और इधर कर दो ना, पीछे बैकलाइट आ रहा है।
या.
दादा दादा.
ठीक. पुणे स्वारगेट या घटनेतील आरोपी खरं तर अखेर अटक झालेला आहे. कसं पाहता तुम्ही? सातत्यानं घटनांमध्ये वाढ होत आहे अत्याचाराच्या काय?
नाही, अतिशय मोठं फेल्युअर राज्य सरकारचं आणि राज्याच्या गृह खात्याचं हे एक अतिशय मोठं फेल्युअर असं मी समजतो. आरोपी पकडला गेला असं आता कळलंय, परंतु ज्या पद्धतीचं वक्तव्य राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी या घटनेच्या संदर्भामध्ये केलं आहे, यावरनं हे सरकार किती असंवेदनशील आहे आणि इतक्या गंभीर प्रकरणाच्या संदर्भामध्ये इतकं बेजबाबदारपणे वक्तव्य राज्याचा एक गृहमंत्री कशा पद्धतीने करू शकतो हे मूर्तीमध्ये हे या प्रकरणातून आपल्याला पाहायला भेटतं. या वक्तव्याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतोय. आणि या पहिले सुद्धा पुण्याची तुम्ही अपघातातली घटना घ्या की कोणतीही घटना घ्या, याच्यामध्ये टोटल फेल्युअर राज्याच्या गृह विभागाचं त्यानिमित्तानं दिसतंय आणि जे वक्तव्य गृहमंत्र्यांनी केलंय त्याचा आम्ही तीव्र निषेध त्या निमित्तानं करतो.
सातत्यानं पुण्यात अशा घटना वाढते आहे असं म्हणाल का तुम्ही? कसं पाहता? पुणे एक सांस्कृतिक शहर होतं, अभ्यासाचं माहेरघर.
नाही, निश्चितच पुणा म्हणजे एक आपलं सांस्कृतिक वारसा जपणारं आपलं शहर आहे आणि या पुण्यामध्ये अशा पद्धतीनं गुन्हेगारी जी वाढते, रेपचे प्रकरणं वाढतात आहे, रॉबरी वाढते, मध्यंतरी कोयता गँग फार मोठ्या पद्धतीनं कोयता गँगची दहशत पुण्यामध्ये होती. म्हणजे एक जे सांस्कृतिक शहर म्हणून पुण्याची जी ओळख संपूर्ण देशामध्ये होती, एक देशातले प्रत्येक राज्यातले स्टुडंट्स त्या ठिकाणी येतात, सांस्कृतिक शहर म्हणून आपण पुण्याला ओळखतो. एक शैक्षणिक याच्यामध्ये सुद्धा पुण्याचं मोठं स्थान देशामध्ये आहे. परंतु या सर्व घटनांमुळं पुण्याचं नाव सुद्धा निश्चित त्यानिमित्तानं त्याला काळीमा फासण्याचं काम या घटनांमुळे होतं असं मी समजतो.
या
त्यामुळं
घटनेत दुसरी घटना घडली होती ज्यामध्ये कॅब चालक जो होता तो तरुणीवर कुठेतरी अत्याचार करण्याचा प्रयत्न करत होता आणि तरुणीनं उडी घेऊन स्वतःचा जीव वाचवला आहे.
तर माझं या निमित्तानं फक्त इतकंच म्हणणं राहील की राज्याच्या जे काही गृहमंत्री आहेत त्यांनी या सर्व प्रकरणाची नैतिक जबाबदारी त्या निमित्तानं घेतली पाहिजे आणि जे बेजबाबदार वक्तव्य योगेश कदम यांनी केलंय त्याच्यावर तात्काळ त्या निमित्तानं माननीय मुख्यमंत्र्यांनी कारवाई केली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
क्या कहेंगे, पुणे की घटना हुई है, आरोपी को अटक किया गया है, लेकिन कहीं तो भी योगेश कदम जी का जो गृह राज्य मंत्री है उनका स्टेटमेंट कहीं तो वादग्रस्त कर गया.
मैं समझता हूँ कि जिस तरह का वक्तव्य योगेश कदम जी ने किया है उस वक्तव्य की हम निंदा करते हैं और राज्य के गृह मंत्री को इस तरह का वक्तव्य करना ये कभी भी मतलब शोभा नहीं देता, मैं ऐसा समझता हूँ. और टोटल फेल्यूर इस घटना के माध्यम से होम डिपार्टमेंट का दिखता है, हम समझता हूँ. और एक रिस्पॉन्सिबिलिटी ये करके गृहमंत्री का रेजिग्नेशन यहाँ पे सीएम साहब ने लेना चाहिए, ऐसी हमारी मांग है.
रामदास आठवले ने कहा है कि उद्धव ठाकरे और राहुल गांधी का कुंभ में ना जाना हिंदुत्व का अपमान है.
प्रत्येकाची विचारधारा आहे, कुंभमेळ्यामध्ये गेलेच काय म्हणजे हिंदुत्व नसतं. त्यामुळं पुन्हा
हाँ, हिंदी में.
नाही, आता तुम्ही मराठी विचार.
रामदास आठवले ने रामदास आठवले ने कहा है कि उद्धव ठाकरे और राहुल गांधी का कुंभ में ना जाना हिंदुत्व का अपमान है.
ओके. नहीं, मैं समझता हूँ कि कुंभ में जाना यही मतलब हिंदुत्व की सही पहचान है, ऐसा नहीं है. हिंदुत्व प्रत्येकाची वेगवेगळी हर एक की अलग अलग व्याख्या हिंदुत्व की रह सकती है और ये जो बयान रामदास जी आठवले ने किया है उसको बहुत ज़्यादा सीरियस लेने की आवश्यकता है, ऐसा मैं नहीं समझता.
वक्फ संशोधन बिल कैबिनेट में पास हुआ, इसी सत्र सदन में पेश किया जाएगा, इस पर क्या कहना चाहेंगे आप?
अभी आने वाले बजट में अभी अभी आने वाले सेशन जो भी 10 मार्च से चालू होने वाला है, वक्फ बोर्ड का बिल उसमें आएगा. लेकिन अभी इसमें पार्टी मीटिंग भी हमारी होगी और पार्टी मीटिंग के बाद में इस बारे में जो भी स्टैंड है वो हम लेंगे.
Thank you.
You.